नमस्कार प्रेक्षकांनो, V S tech trendy या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर I B P S R R B अंतर्गत विविध ग्रामीण बँकेत विविध तेरा हजार दोनशे सतरा पदांसाठी मोठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आहे कार्यालय सहाय्यक बहुउद्देशीय अधिकारी स्केल एक, सहाय्यक व्यवस्थापक अधिकारी स्केल दोन, कृषी अधिकारी अधिकारी स्केल दोन, पणन अधिकारी अधिकारी स्केल दोन, ट्रेझरी मॅनेजर अधिकारी स्केल दोन, कायदा ऑफिसर स्केल दोन, सी ए ऑफिसर स्केल दोन, I T अधिकारी स्केल दोन, सामान्य बँकिंग अधिकारी अधिकारी स्केल तीन, वरिष्ठ व्यवस्थापक. तर पदसंख्या तेरा हजार दोनशे सतरा राहणार आहे. तर याच्यासाठी लागणारी फी आपण पाहूया. तर खुल्या प्रवर्गासाठी आठशे पन्नास रुपये फी, तर राखीव प्रवर्गासाठी रुपये एकशे पंच्याहत्तर राहणार आहे. तर अर्जाची पद्धत ही ऑनलाईन पद्धत राहणार आहे. तर आता आपण महत्त्वाची तारीख जाणून घेणार आहोत. तर अर्ज सुरू होण्याची तारीख ही एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर अधिकृत वेबसाईट राहणार आहे W W W dot I B P S dot in. तर आता आपण पोस्ट वाईज शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर पहिले पद आहे ऑफिसर असिस्टंट, याच्यासाठी पोस्ट ह्या पाच हजार आठशे राहणार आहे. तर पात्रता ही पदवीधर लागणार आहे. दुसरे आहे officer scale one A M, त्याच्यासाठी पदसंख्या ह्या तीन हजार पाचशे त्र्याऐंशी राहणार आहे. तर पात्रता ही पदवीधर राहणार आहे. तिसरे आहे general banking officer manager scale दोन, ह्याच्यासाठी सत्तर पदसंख्या राहणार आहे. तर पात्रता ही पन्नास टक्के गुणासह पदवीधर व दोन वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक चारसाठी I T officer scale दोन, याच्यासाठी पदसंख्या तीस राहणार आहे. तर पात्रता ही पन्नास टक्के गुणांसह E C E C S I टीमध्ये बॅचलर पदवी आणि एक वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक सहासाठी सी ए ऑफिसर स्केल दोन, ह्याच्यासाठी पदसंख्या साठ राहणार आहे. तर पात्रता ही सी ए व एक वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक सात कायदा अधिकारी स्केल दोन, ह्याच्यासाठी पदसंख्या एकशे चार राहणार आहे. तर पात्रता ही पन्नास टक्के गुणासह एल एल बी व दोन वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक आठ आहे ट्रेझरी मॅनेजर स्केल दोन, ह्याच्यासाठी पदसंख्या पाचशे एक राहणार आहे. तर पात्रता ही सी ए किंवा एम बी ए फायनान्स व एक वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक आठ आहे विपणन अधिकारी स्केल दोन, याच्यासाठी पदसंख्या अकरा राहणार आहे. तर पात्रता ही एम बी ए व मार्केटिंग प्लस एक वर्षाचा अनुभव राहणार आहे. तर पद क्रमांक नऊ आहे कृषी अधिकारी स्केल दोन, याच्यासाठी पदसंख्या एकवीस राहणार आहे. तर पात्रता ही कृषी, फलोत्पादन, दुग्ध व्यवसाय, पशु व पशुवैद्यकीय विज्ञान, अभियांत्रिकी, मत्स्यपालन पदवी प्लस दोन वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर पद क्रमांक दहा आहे ऑफिसर स्केल तीन वरिष्ठ व्यवस्थापक, याच्यासाठी एकूण पदसंख्या ह्या एकशे तेहतीस राहणार आहे. तर पात्रता ही पन्नास टक्के गुणासह पदवीधर प्लस पाच वर्षाचा अनुभव लागणार आहे. तर अशा एकूण तेरा हजार दोनशे सतरा पदसंख्यासाठी ही जाहिरात निघालेली आहे. आता आपण अर्ज कसा करावा ते पाहणार आहोत. तर उमेदवार ऑफिसर असिस्टंट बहुउद्देशीय पदासाठी अर्ज करू शकतो.
आणि अधिकारी पदासाठी देखील अर्ज करू शकतो. तथापि उमेदवार ऑफिसर कॅडरमधील फक्त एकाच पदासाठी अर्ज करू शकतो, म्हणजेच ऑफिसर स्केल वन किंवा स्केल टू किंवा स्केल थ्री. उमेदवारांना प्रत्येक पदासाठी स्वतंत्रपणे अर्ज करावा लागेल आणि शुल्क सूचना शुल्क स्वतंत्रपणे भरावा लागेल. उमेदवार फक्त ऑनलाईन अर्ज करू शकतात, इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. उमेदवार फक्त एक नऊ पंचवीस ते एकोणतीस नऊ पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज करू शकतात आणि इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारले जाणार नाही. तर अर्ज शुल्क व सूचना शुल्क हा एक नऊ पंचवीस ते एकोणतीस नऊ पंचवीस पर्यंत फक्त ऑनलाईन पेमेंट दोन्ही तारीख समाविष्ट खालीलप्रमाणे असतील. तर अधिकारी स्केल एक, दोन व तीन साठी अनुसूचित जाती जमाती दिव्यांग उमेदवारांसाठी एकशे पंच्याहत्तर रुपये जी एस टीसह, तर इतर सर्व वर्गासाठी आठशे पन्नास रुपये जी एस टीसह. अर्ज शुल्क सूचना शुल्क ऑनलाईन भरण्यासाठी बँक व्यवहार शुल्क उमेदवाराने भरावे लागेल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पूर्व आवश्यक परिशिष्ट तीन पहा. आता आपण ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की उमेदवारांनी अधिकृत I B P S website म्हणजे W W W dot I B P S dot इनवर जाऊन C R P for R R B S he link उघडण्यासाठी होम पेजवर क्लिक करावे लागेल आणि नंतर ऑनलाईन अर्ज फॉर्म उघडण्यासाठी click here to apply online for C R P dash R R B S dash officer scale one, scale two, scale तीन किंवा click here to apply online for C R P dash R R B S dash office assistant multipurpose या योग्य पर्यायावर क्लिक करावे लागेल. दुसरे, उमेदवारांना ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये त्यांनी मूलभूत माहिती प्रविष्ट करून त्यांचा अर्ज नोंदणी करण्यासाठी नवीन नोंदणीसाठी येथे क्लिक करा वर क्लिक करावे लागेल. त्यानंतर सिस्टमद्वारे एक तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड तयार केला जाईल आणि तो स्क्रीनवर प्रदर्शितही केला जाईल. उमेदवाराने तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड लिहून ठेवावा. एक ईमेल आणि S M S provision registration number आणि पासवर्ड दर्शवणारे संदेश देखील पाठवला जाईल. ते प्रोव्हिजन रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड वापरून सेव्ह केलेला डेटा पुन्हा उघडू शकता आणि आवश्यक असल्यास तपशील संपादित करू शकता. तिसरे, उमेदवारांनी त्यांचे अपलोड करणे आवश्यक आहे. छायाचित्र, स्वाक्षरी, डाव्या अंगठ्याचा ठसा, हस्तलिखित घोषणापत्र, एस एस सी किंवा S S C L C दहावी मानक किंवा समतुल्य प्रमाणपत्र. पात्र उमेदवारांची कलम जे मध्ये नमूद केल्याप्रमाणे U D I D card. पात्र उमेदवारांसाठी कलम जे मध्ये नमूद केलेले प्रमाणपत्र. उमेदवारांना त्यांचे छायाचित्र काढणे आणि अपलोड करणे देखील आवश्यक असेल. नोंदणी प्रक्रियेदरम्यान वेबकॅम किंवा मोबाईल फोन. कागदपत्रे स्कॅनिंग आणि अपलोड करण्यासाठी मार्गदर्शन तत्वांमध्ये दिलेल्या तपशिलानुसार परिशिष्ट तीन पहा. चौथे, उमेदवारांना ऑनलाईन अर्ज फॉर्म काळजीपूर्वक भरण्याचा सल्ला देण्यात येत आहे, कारण ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये भरलेली कोणतीही डेटामध्ये कोणताही बदल करणे शक्य होणार नाही. ऑनलाईन अर्ज फॉर्म सादर करण्यापूर्वी उमेदवारांना सेव्ह अँड नेक्स्ट सुविधेचा वापर करून ऑनलाईन अर्ज फॉर्ममधील तपशील पडताळण्याचा आणि आवश्यक असल्यास त्यात बदल करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. पूर्वनोंदणी बटनावर क्लिक केल्यानंतर कोणताही बदल करण्याची परवानगी नाही. दृष्टीहीन उमेदवारांना ऑनलाईन अर्ज फॉर्ममधील तपशील काळजीपूर्वक पडताळण्याची भरून घेण्याची आणि सबमिशन करण्यापूर्वी ते बरोबर आहेत की नाही याची खात्री करण्याची जबाबदारी घेतात, कारण सबमिशन नंतर कोणताही बदल शक्य होणार नाही. पाचवे, ऑफिस असिस्टंट बहुउद्देशीय आणि ऑफिसर स्केल वन या पदासाठी उमेदवाराने ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये निवडीनंतर तात्पुरती वाटपासाठी निवडलेल्या राज्याचे केंद्रशासित प्रदेशाचे नाव निवडावे. एकदा वापरल्यानंतर हा पर्याय अपरिवर्तनीय असेल. सहावे, डिजी लॉकर ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. उमेदवाराने स्वइच्छेने डिजी लॉकर जाहीर केलेले प्रमाणपत्र, कागदपत्रे आणि माहिती प्रदान करू शकतो. आता आपण सामान्य सूचना आणि अटी पाहणार आहोत. त्यामध्ये पहिले आहे की उमेदवारांना प्राथमिक आणि मुख्य परीक्षा आणि मुलाखत किंवा सामील होण्याच्या वेळी अनुक्रमे आवश्यक कागदपत्रे जसे की वैध कॉल लेटर, ऑनलाईन सबमिट केलेल्या अर्जावर दिसणारे नाव असलेले मूळ ओळखपत्र इत्यादींची नेहमी सादर करावे लागतील. ऑनलाईन परीक्षेपूर्वी किंवा नंतर उमेदवारांकडून कोणतेही कागदपत्र थेट I B P एसला पाठवले जाणार नाही. दुसरे, ऑफिसर्स स्केल वन आणि ऑफिसर असिस्टंटसाठी प्राथमिक परीक्षेदरम्यान कॉल लेटर आणि प्रत परीक्षा केंद्रावर फोटो ओळखपत्रे गोळा केली जाणार नाही, त्याची योग्यरित्या प्रमाणीकरण केले जाईल. तिसरे, जे उमेदवार मुख्य परीक्षेच्या वेळी प्राथमिक परीक्षेचे प्रमाणित स्टॅम्प केलेले कॉल लेटर आणि ओळखपत्राची प्रमाणित स्टॅम्प केलेली छायाप्रत आणणार नाही त्यांना परीक्षेला बसण्याची परवानगी दिली जाणार नाही. चौथे, ऑफिसर स्केल टू आणि थ्री साठी एकेरी परीक्षेदरम्यान सूचनानुसार कॉल लेटर आणि ओळखपत्राची प्रत परीक्षा ठिकाणी सादर करणे आवश्यक आहे. पाचवे, उमेदवारांनी माहिती पत्रकात आणि कॉल लेटरमध्ये दिलेल्या माहितीनुसार कॉल लेटर आणि इतर आवश्यक कागदपत्रासह एक अतिरिक्त फोटो आणणे आवश्यक आहे. कॉल लेटरवर फोटो चिकटवल्याशिवाय किंवा कॉल लेटरवर चिकटवल्याप्रमाणे एक अतिरिक्त फोटो न लावला तर अहवाल देणाऱ्या उमेदवारांना परीक्षेला बसण्याची परवानगी दिली जाणार नाही. सहावे, उमेदवारांना अधिकारी संवर्गात फक्त एका पदासाठी म्हणजे स्केल वन, टू किंवा तीन साठी अर्ज करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. अधिकारी संवर्गातील एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना अर्ज तात्काळ नाकारले जातील. सातवे, प्रादेशिक ग्रामीण बँकेमध्ये अधिकारी आणि कार्यालय सहाय्यक पदासाठी सी आर पी एससाठी अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी या अधिसूचनेत नमूद केलेल्या पात्रता आणि इतर निकषांची पूर्तता असल्याची खात्री करावी. म्हणून उमेदवारांना ही अधिसूचना काळजीपूर्वक वाचण्याचा आणि ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी दिलेल्या सर्व सूचनांचे पालन करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. आठवे, I B P एसने लेखी पत्रव्यवहार केल्यामुळे ज्या उमेदवारांना विशिष्ट कालावधीसाठी सी आर पी परीक्षेत बसण्याची बंदी घालण्यात आली आहे ते त्यानुसार कारवाई करू शकतात. नववे, उमेदवारांना परीक्षा व मुख्य परीक्षेसाठी शॉर्टलिस्टिंग किंवा मुलाखतीसाठी शॉर्टलिस्टिंग आणि त्यानंतर प्रक्रियेमध्ये प्रवेश पूर्णपणे तात्पुरता आहे. उमेदवारांना कॉल लेटर तात्पुरते वाटप जरी केले गेले आहे त्याचा अर्थ असा नाही की त्याची किंवा तिची उमेदवारी I B P S प्रादेशिक ग्रामीण बँकेत अखेर मंजूर झाली आहे.
I B P S प्रादेशिक ग्रामीण बँक निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर कोणताही अर्ज नाकारू शकतात. उमेदवार पात्रता निकष पूर्ण करत नाही किंवा त्याने किंवा तिने चुकीची किंवा खोटी प्रमाणपत्रे, कागदपत्र सादर केली आहेत किंवा कोणतीही महत्त्वाची वस्तुस्थिती लपवली आहे असे आढळल्यास उमेदवाराची उमेदवारी रद्द करू शकतात. दहावे, उमेदवाराची पात्रता पात्रतेची अशी छाननी कोणत्याही टप्प्यावर करायची आहे. पात्रता आणि इतर पात्रता निकष, परीक्षा, मुलाखत, पडताळणी इत्यादीसाठी सादर करावयाची कागदपत्रे आणि C R P R R B S शी संबंधित इतर कोणत्याही बाबतीत nodal R R B S प्रादेशिक ग्रामीण बँक I B P एसचा निर्णय अंतिम आणि उमेदवारांना बंधनकारक असेल. अकरावे, उमेदवारांना व्यवस्था केलेल्या लेखन परीक्षेचा उमेदवार नसावा. निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर त्यांचे उल्लंघन आढळल्यास उमेदवार आणि लेखक दोघांचीही सी आर पीसाठी उमेदवारी रद्द केली जाईल. बारावे, C R P R R B प्रक्रियेसाठी एक लेखन फक्त एकाच पद उमेदवारासाठी लेखक म्हणून काम करू शकतो. निवड प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर त्यांचे उल्लंघन आढळल्यास सी आर पीसाठी उमेदवारी उमेदवार रद्द केली जाईल आणि लेखकाला भविष्यातील आर सी पी परीक्षेमधून बंदी घातली जाईल. तेरावे, कोणत्याही उमेदवाराने कोणत्याही संवर्गासाठी एकापेक्षा जास्त अर्ज सादर करू नये. चौदावे, ऑनलाईन परीक्षा आणि किंवा मुलाखत अनेक वेळा उपस्थित किंवा उपस्थित असल्यास उमेदवारी रद्द केली जाईल. पंधरावे, एकदा नोंदणी केल्यानंतर ऑनलाईन अर्ज मागे घेता येणार नाही आणि किंवा भरलेले अर्ज शुल्क परत दिले जाणार नाही किंवा इतर कोणत्याही परीक्षेसाठी राखीव ठेवले जाणार नाही. सोळावे, या अधिसूचनेमुळे भरती प्रक्रियेसह उद्भवणारे कोणतेही विवाद मुंबई येथील न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात असतील. सतरावे, कोणत्याही प्रचारामुळे किंवा अनुचित फायद्यांसाठी प्रभाव निर्माण केलेल्या निवड प्रक्रियेतून अपात्रता निर्माण होईल. अठरावे, ऑनलाईन परीक्षा आणि सामायिक मुलाखतीसाठी तारीख, वेळ आणि ठिकाण बदलण्याची कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. एकोणीसावे, पत्ता बदलण्याची किंवा ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या तपशिलांची कोणतीही विनंती विचारात घेतली जाणार नाही. विसावे, जर या अधिसूचनेच्या इंग्रजी व्यतिरिक्त इतर कोणत्याही आवृत्तीत कलमाचा अर्थ लावण्यावरून कोणताही वाद उद्भवला अधिकृत I B P S वेबसाईटवर उपलब्ध असलेली इंग्रजी आवृत्ती ग्राह्य धरली जाईल. एकविसावे, उमेदवाराने खात्री करावी की त्याने किंवा तिने त्याचे कॉल लेटरमध्ये उपस्थित पत्रात इत्यादी ठिकाणी आणि भविष्यात I B P S प्रादेशिक आणि ग्रामीण बँकेशी केलेले सर्व पत्रव्यवहार केलेल्या स्वाक्षऱ्या सारख्याच असाव्यात आणि कोणत्याही प्रचारात फरक नसावा. मोठ्या अक्षरात स्वाक्षरी स्वीकारली जाणार नाही. अपलोड केलेली स्वाक्षरी योग्य आकाराची आणि स्पष्टपणे दिसणारी असावी. बावीसावे, उमेदवाराने ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये अलीकडील ओळखता येणारा फोटो हा चार पॉईंट पाच सेंटीमीटर गुणिले तीन पॉईंट पाच सेंटीमीटर अपलोड करावा आणि निवड प्रक्रियेच्या विविध टप्प्यात वापरण्यासाठी त्याचे प्रती जपून ठेवाव्यात याची खात्री करावी. तेविसावे, पात्र उमेदवारांनी कलम जे मध्ये नमूद केलेले छायाचित्र, स्वाक्षरी, डाव्या अंगठ्याचा ठसा व हस्तलिखित घोषणापत्र हे एस एस सी किंवा एस एस एल सी किंवा दहावी इयत्ता किंवा समतुल्य प्रमाणपत्र किंवा U D I D card कलम जे मधून मध्ये नमूद केलेल्या प्रमाणपत्र जे ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये स्कॅन केले आणि अपलोड केले आहेत ते डाक किंवा अस्पष्ट नसावे. चोवीसावे, हस्तलिखित घोषणापत्र उमेदवारांच्या हस्तलिखितात फक्त इंग्रजीमध्ये असणे आवश्यक आहे आणि मोठ्या अक्षरात नसावे.
पंचवीसावे, जर एखाद्या उमेदवाराला जुळे भाऊ बहीण असतील तर अशी माहिती अर्जात जुळे भाऊ बहीण अंतर्गत अनिवार्यपणे देणे आवश्यक आहे. ही माहिती न देणे हे कलम पी नुसार महत्त्वाची माहिती दडपल्यासारखे मानले जाईल. सव्वीसावे, परीक्षेच्या व्यवस्थापनात काही समस्या उद्भवण्याची शक्यता पूर्णपणे नाकारता येत नाही, ज्यामुळे चाचणी वितरणावर परिणाम होऊ शकतो आणि किंवा निकाल निर्माण होऊ शकतो. अशा परिस्थितीत उमेदवारांची हालचाल किंवा चाचणीमध्ये विलंब यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. सत्ताविसावे, ऑफिसर स्केल एक, दोन, तीन या पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना स्वतःच्या खर्चाने मुलाखतीसाठी उपस्थित राहावे लागेल. मुलाखतीला बोलावलेल्या आलेल्या पात्र बाहेरील अनुसूचित जाती जमाती बेंचमार्क अपंगत्व असलेल्या श्रेणीतील उमेदवारांना प्रवासाचा पुरावा सादर केल्यानंतर सर्व लहान मार्गावर रेल्वे बस भाडे किंवा प्रत्यक्ष खर्च यापैकी जे कमी असेल ते दोन वर्ग दिले जाईल. अठ्ठावीसावे, अनधिकृत व्यक्ती संस्थेने केलेल्या कोणत्याही अर्जासाठी चुकीची माहिती नोडल आर बी आय प्रादेशिक ग्रामीण बँक I B P S जबाबदार राहणार नाही. एकोणतीसावे, तात्पुरते नियुक्त उमेदवारांची नियुक्ती संबंधित प्रादेशिक ग्रामीण बँकेच्या इतर कोणत्याही आवश्यकतेनुसार आणि प्रादेशिक ग्रामीण बँकेच्या सेवा वर्तणूक नियमांच्या अधीन राहून त्यांची वैद्यकीयदृष्ट्या तंदुरुस्त घोषित झाल्यानंतरच होईल. तिसावे, I B P S कोणत्याही निकषांची निवड पद्धत आणि तात्पुरते वाटप इत्यादीमध्ये बदल करण्याचा अधिकार राखून ठेवते. एकतीसावे, C R P R R B साठी ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये नोंदणीकृत ईमेल I D आणि मोबाईलवर नंबरच ईमेल आणि किंवा एस एम एसद्वारे सूचना पाठवल्या जातील. बत्तीसावे, जर उमेदवाराने मोबाईल नंबर, ईमेल पत्त्यात बदल, तांत्रिक बिघाड किंवा I B P एसच्या नियंत्रणाबाहेरील माहिती सूचना पोचली नाही तर I B P S जबाबदार राहणार नाही आणि उमेदवारांनी नवीनतम अपडेटसाठी अधिकृत I B P एसची वेबसाईट ही म्हणजेच W W W dot I B P S dot इनवर बारकाईने लक्ष ठेवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. तेहतीसावे, प्रादेशिक ग्रामीण बँकासाठी पसंतीक्रम ऑनलाईन अर्जात अंतर्भूत आहे. उमेदवारांनी या टप्प्यावर त्यांच्या पसंतीक्रम अनिवार्यपणे दर्शवावा. या संदर्भात बदल करण्याची कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. चौतीसावे, ऑफिसर स्केल वन आणि ऑफिसर असिस्टंट पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी त्यांनी अर्ज करण्यासाठी निवडलेल्या राज्य केंद्रशासित प्रदेशाच्या आधारावर पसंतीक्रम देण्यासाठी आर आर बीची नावे उपलब्ध असतील. पस्तीसावे, उमेदवारांकडे एक वैध ईमेल I D असावा जो सी आर पी एच्या फेरीचा निकाल जाहीर होईपर्यंत सक्रिय ठेवावा. छत्तीसावे, निवड प्रक्रियेच्या किंवा नियुक्तीच्या नंतरच्या टप्प्यावर उमेदवाराच्या हस्तलिखित घोषणावरील हस्तांतर भिन्न भिन्न आढळल्यास तज्ज्ञांच्या विश्लेषणानुसार उमेदवाराची उमेदवारी रद्द केली जाऊ शकते. सदतीसावे, विलंबित उमेदवाराची लेखकाची यादी इतर भरती एजन्सीला त्यांच्या माहितीसाठी शेअर करण्याचा अधिकार I B P S राखून ठेवते.
अडतीसावे, उमेदवाराने सी आर पी प्रक्रियेसाठी वैध आधार कार्ड बाळगण्याचा मिळवण्याचा सल्ला देण्यात येत आहे. एकोणचाळीसावे, जर अर्ज भरल्यानंतर घडलेले घटनेमुळे अपंगत्व आल्याची तक्रार करणाऱ्या कोणत्याही उमेदवाराला परिशिष्ट एक नुसार अपंगत्वाचे वैध प्रमाणपत्र आणि वैद्यकीय प्रमाणपत्र सादर केल्यानंतर मार्गदर्शन तत्वानुसार वाजवी सवलती मिळू शकतात. तर आता कागदपत्र स्कॅन करणे आणि अपलोड करणे यासाठी मार्गदर्शन व तत्वे. तर ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी स्कॅन केलेले चित्र असणे आवश्यक आहे. पहिले आहे त्याचे छायाचित्र, दुसरे स्वाक्षरी, तिसरे डाव्या अंगठ्याचा ठसा, चौथे हस्तलिखित घोषणापत्र, पाचवे एस एस सी किंवा S S C L C दहावी किंवा समकक्ष प्रमाणपत्र, सहावे कलम जे नमूद केल्याप्रमाणे प्रमाणपत्र U D I D card, सातवे खालील दिलेल्या तपशिलानुसार लागू असल्यास कलम जे मध्ये नमूद केलेले प्रमाणपत्र. छायाचित्र प्रतिमा चार पॉईंट पाच सेंटीमीटर गुणिले तीन पॉईंट पाच सेंटीमीटर. छायाचित्र हे अलीकडील पासपोर्ट शैलीचे रंगीत छायाचित्र असावे. चित्र रंगीत असल्याची खात्री करा. हलक्या रंगाचा, शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमीवर काढलेला. परिमाण हा दोनशे गुणिले दोनशे तीस पिक्सल असावा. फाईलचा आकार हा वीस के बी ते पन्नास के बी दरम्यान असावा. छायाचित्र कॅप्चर. वरील छायाचित्राव्यतिरिक्त उमेदवारांना वेबकॅम किंवा मोबाईल फोनवरून त्यांचे छायाचित्र काढावे लागेल आणि अपलोड करावे लागेल. कॅप्चर फोटो पर्याय निवडल्यानंतर उमेदवारांना वेबकॅम सक्रिय होऊन ज्यामुळे त्यांना त्यांचे छायाचित्र घेता येईल, जे अर्ज फॉर्ममध्ये स्वयंचलितपणे अपलोड केले जाईल. स्वाक्षरी. अर्जदाराने पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने पेनने सही करावी. परिणामे हा एकशे चाळीस गुणिले साठ पिक्सल असावे. दुसरे, फाईलचा आकार हा दहा के बी ते वीस के बी दरम्यान असावा. तिसरे, स्कॅन केलेल्या प्रतिमेचा आकार वीस के बीपेक्षा जास्त नसल्याची खात्री करा. चौथे, अपलोड केलेली स्वाक्षरी मोठ्या अक्षरात नाही आणि योग्य आकाराची स्पष्टपणे दिसणारे असावी. डाव्या अंगठ्याचा ठसा. त्यामध्ये पहिले आहे की अर्जदाराला त्याच्या डाव्या अंगठ्याचा ठसा हा काळ्या किंवा निळ्या शाईने पांढऱ्या कागदावर लिहावा लागेल. दुसरे, फाईलचा आकार जे पी जी किंवा जे पी ई जीमध्ये असावा. तिसरे, परिमाण हा दोनशे डी पी आयमध्ये दोनशे चाळीस गुणिले दोनशे चाळीस पिक्सल म्हणजे तीन सेंटीमीटर गुणिले तीन सेंटीमीटर रुंदी व उंची. चौथे, फाईलचा आकार हा वीस के बी ते पन्नास के बी दरम्यान असावा. हस्तलिखित घोषणापत्र. अर्जदाराने पांढऱ्या कागदावर काळ्या शाईने स्पष्टपणे इंग्रजीमध्ये घोषणापत्र लिहावे. फाईलचा आकार हा जे पी जी किंवा जे पी ई जीमध्ये असावा. तिसरे, परिमाण हा दोनशे डी पी आयमध्ये आठशे गुणिले चारशे पिक्सल म्हणजे दहा सेंटीमीटर पाच पाच सेंटीमीटर रुंदी व उंची. चौथे, फाईलचा आकार हा पन्नास के बी ते शंभर के बी दरम्यान असावा. हस्तलिखित घोषणेचा मजकूर खालीलप्रमाणे. मी उमेदवाराचे नाव याद्वारे घोषित करतो की मी अर्जात सादर केलेली सर्व माहिती बरोबर, खरी आणि वैध आहे. मी आवश्यकतेनुसार सहाय्यक कागदपत्रे सादर करेन. पात्र उमेदवारांनी कलम जे मध्ये नमूद केलेल्या S S C, S S L C व दहावी किंवा समतुल्य प्रमाणपत्र, U D I D card आणि पात्र उमेदवारांची कलम जे मध्ये नमूद केलेल्या अनुसार प्रमाणपत्र. त्यामध्ये पहिले आहे की कागदपत्र पी डी एफ स्वरूपात असणे आवश्यक आहे. दुसरे, कागदपत्राच्या पृष्ठाचा आकार ए फोर असावा. तिसरे, फाईलचा आकार पाचशे के बीपेक्षा जास्त नसावा. चौथे, जर कागदपत्र स्कॅन केलेले जात असेल तर ते पी डी एफ म्हणून सेव्ह केले आहे आणि त्याचा आकार पाचशे के बीपेक्षा जास्त नाही याची खात्री करावी.
हे स्कॅन केलेले कागदपत्र आवश्यक असलेल्या तपशिलांचे पालन करतात याची खात्री करा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अधिक माहितीसाठी आम्ही पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती पाहायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.